नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. पोलीस भरती 2024 चे आपण चालू घडामोडीचे IMP प्रश्न बघतोय. आजचा हा दुसरा व्हिडिओ आहे, भाग 2 बघतोय आपण. यापूर्वी आपण भाग 1 बघितले, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल किंवा आपल्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता पहिला व्हिडिओ. ओके, कालचे 10 प्रश्न नक्की बघा, व्हेरी व्हेरी IMP question होते. आजचा आपला 11वा प्रश्न बघा. स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते? स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये भारतातील सर्वात स्वच्छ शहर इंदोर आणि सुरत हे लक्षात ठेवायचं. दोन शहर एक नंबरला आहेत सध्या, इंदोर आणि सुरत. ओके, अतिशय महत्वाचा प्रश्न असणार आहे हा. त्याच्यानंतर 2 नंबरचा प्रश्न बघा, म्हणजे आजचा 12वा प्रश्न, आजचा दुसरा आणि एकूण चालू घडामोडीमध्ये आपला 12वा प्रश्न. प्रजासत्ताक दिन परेड 2024 सर्वोत्कृष्ट राज्य झांकी पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? प्रजासत्ताक दिन परेड ज्या होतात त्याच्यामध्ये 2024च्या परेडमध्ये राज्य झांकी पुरस्कार ओडिसा राज्याला मिळाला. त्यांची थीम होती विकसित भारतमध्ये महिला सक्षमीकरण. विकसित भारतमध्ये महिला सक्षमीकरण ही त्यांची थीम होती, लक्षात असू देत. ओके, त्याच्यानंतर 13वा प्रश्न, फिल्मफेअर अवॉर्ड 2024 मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर याच्यामध्ये ट्वेल्थ फेल हा जो गाजलेला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड करणारा चित्रपट आहे, तिथे यांना पुरस्कार मिळाला आहे फिल्मफेअर अवॉर्ड 2024. ओके, लक्षात असू देत, व्हेरी व्हेरी IMP question आहे. IPS Manoj सरांचा हा त्यांच्या जीवनावरती आधारित हा चित्रपट आहे, अतिशय महत्वाचा आहे, परीक्षेला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर 14वा प्रश्न बघा, कोणत्या राज्य सरकारने रामलला दर्शन योजना सुरू केलेली आहे? तर छत्तीसगड या राज्य सरकारने रामलला दर्शन योजना सुरू केलेली आहे. Very very IMP question. Ram मंदिरशी संबंधित जेवढे प्रश्न आता याच्यामध्ये येतील ते तुम्हाला महत्वाचे असणार आहेत. ओके, 15वा प्रश्न बघा, 2024 साठी वर्षासाठी प्रजासत्ताक दिनाची थीम काय होती? तर 2024 ची प्रजासत्ताक दिनाची थीम होती विकसित भारत आणि भारत लोकतंत्र की मातृक. लक्षात असू देत, व्हेरी व्हेरी IMP question. 2024 वर्षासाठी प्रजासत्ताक दिनाची थीम काय? विकसित भारत आणि भारत लोकतंत्र की मातृक. आता विकसित भारताचं ध्येय हे भारत सरकारने कधीपर्यंत ठेवलेलं आहे हे सुद्धा महत्वाचं आहे, परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. 2047 पर्यंत विकसित भारत झालेलं असेल किंवा 2047 हे टार्गेट आहे विकसित भारतचं, लक्षात असू देत. मागच्याच अर्थसंकल्पामध्ये हे मांडलेलं होतं. ओके, त्याच्यानंतर 16वा प्रश्न, व्हेरी व्हेरी IMP question, परीक्षेला पक्का विचारला जाऊ शकतो, एक मार्क्स तुमचा कन्फर्म होऊ शकतो इथे. 58वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला? तर दोन व्यक्ती आहेत, दोघांची नावं लक्षात ठेवायची तुम्हाला, जगद्गुरु रामभद्राचार्य आणि गुलजार.
यांना हा पुरस्कार मिळालेला आहे दोघांमध्ये, ज्ञानपीठ पुरस्कार 58वा. ओके, जगद्गुरु रामभद्राचार्य आणि गुलजार. त्याच्यानंतर 17वा प्रश्न बघा, अतिशय महत्वाचा हा सुद्धा प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष कोण झालेले आहेत? नवीन नियुक्ती आहे नवाफ सलाम हे सध्या आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष झालेले आहेत. आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे कुठे, इथं सुद्धा प्रश्न बनू शकतो, जो आपण जीके मध्ये बघतो, the Hague या ठिकाणी आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे. ओके, त्याच्यानंतर 18वा प्रश्न बघा. 18वा प्रश्न, 100% हर घर जल दर्जा प्राप्त करण्यासाठी ईशान्येकडील पहिले राज्य कोणते? ईशान्येकडील पहिले राज्य आहे अरुणाचल प्रदेश. 100% हर घर जल योजना, ठीक आहे, दर्जा प्राप्त करणारा. त्याच्यानंतर 19वा प्रश्न, व्हेरी व्हेरी IMP question विचारला जाऊ शकतो. वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट 2024 कोणत्या देशाने आयोजित केले होते? तर UAE या देशाने आयोजित केले ते लक्षात असू देत. आणि शेवटचा अतिशय महत्वाचा आणि चर्चेतला प्रश्न, जे आत्ताच्या निवडणुकांमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान खूप गाजलेला मुद्दा होता, इलेक्टोरल बॉन्ड्स ही योजना कधी सुरू झालेली आहे? तर 2018ला ही योजना सुरू झाली. या योजनेअंतर्गत तुम्हाला माहिती असेल की राजकीय पक्षांना जे पैसे डोनेट केले जातात ते म्हणजेच इलेक्टोरल बॉन्ड्स. ओके, वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून, व्यक्तींच्या माध्यमातून हे इलेक्टोरल बॉन्ड्सच्या नावाखाली आपण राजकीय पक्षांना पैसे देत असतो, हे लक्षात असू देत. ओके, 2018 पासून हे सुरू झालं होतं, हा महत्वाचा मुद्दा असणार आहे. आजचे 10 प्रश्न आपले इथेच संपले. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे पोलीस भरतीच्या तयारीसाठी तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीने तयारी करायची असेल तर आपलं जे पोलीस भरतीचं ऍप्लिकेशन आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि कमेंटमध्ये सुद्धा मिळेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. स्पेसिफिक पोलीस भरतीसाठी डिझाईन केलेलं आपलं ऍप्लिकेशन आहे, नक्की बघा. ठीक आहे, धन्यवाद.